लक्ष्मीनिवास या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता भावनाला बघायला निखिल आणि वर्षाताई आलेले असतात. त्यानंतर भावना लग्नासाठी अजिबात तयार नसते. ती बाबांना सांगत असते की मला हे लग्न अजिबात करायचं नाही आहे. त्यावेळेस श्रीनिवास भावनाची बाजू घेतो, परंतु लक्ष्मी मात्र लग्न करण्यावरच या निर्णयावरच ठाम असते. त्यानंतर श्रीनिवास म्हणतो की तुला जे काही हवं आहे ते कर, मी मात्र इथे घरात थांबणार नाही. आणि मग श्रीनिवास आनंदीला घेऊन बाहेर निघून जातो. आता भावना आणि निखिल एका परसबागेमध्ये प्रायव्हसी घेऊन बोलायला जातात. त्यानंतर भावना निखिलला सगळं अगदी खरं खरं सांगते. त्यानंतर भावना तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र निखिलला दाखवते आणि म्हणते की हे आपल्या देवीच्या उत्सवात हे झालेलं आहे आणि मला तुमच्याशी कोणतंही नवीन नातं जोडण्याची इच्छा नाही आहे. मला जोपर्यंत हे कळत नाही माझ्या गळ्यात हे कोणी मंगळसूत्र टाकलेलं आहे तोपर्यंत मी नवीन नातं जोडू शकत नाही. हे ऐकल्यावर भावनाला असं वाटतं की निखिल लग्नाला नकार देईल, परंतु निखिल म्हणतो की मिस भावना, मला तुमच्यासारखी चांगली मुलगी अजिबात गमवायची नाही आहे. मला तुमचा खरेपणा खूप आवडलेला आहे आणि तुम्हाला मी नकार देऊ शकेन की नाही हे मला माहिती नाही. त्यानंतर हे ऐकल्यावर भावनाला खूप मोठा धक्का बसतो. भावनाला असं वाटतं की हा निखिल आता एवढं सगळं ऐकल्यावर मला नकार देईल, पण त्याच्या उलटच झालेलं असतं. निखिल निखिलला आता भावना प्रचंड आवडलेली असते. तिचा खरेपणाच निखिलला खूप भावलेला असतो. आता निखिल घरामध्ये सगळ्या सगळ्यांसमोर जाऊन भावना मला पसंत आहे, भावनाचं जे काही सत्य असेल त्याच्यासहित भावना मला आवडलेली आहे असं निखिल म्हणणार आहे. त्याच्यामुळं भावना पुन्हा एका नवीन संकटात सापडणार आहे. काय सिद्धू आता भावनाला या संकटातून कसं वाचवणार का? निखिलचं आणि भावनाचं लग्न होणार हे आपल्याला येणाऱ्या भागांमध्येच कळणार आहे. तोपर्यंत पाहत रहा लक्ष्मी निवास.